मंडळी, चंद्रपूर लोकसभेच्या उमेदवारीवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यात चांगली चुरस रंगली होती. मात्र प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभेचं तिकीट मिळवण्यात यश मिळवलं. पण आता प्रचारात वडेट्टीवार धानोरकर यांना साथ देणार का हाच प्रश्न आहे.
अखेर काँग्रेसनं चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातली उमेदवारी जाहीर केलेली आहे. रविवारी रात्री प्रतिभा धानोरकर यांचं नाव जाहीर करण्यात आलं आणि चंद्रपूर लोकसभेतल्या उमेदवारीचा सस्पेन्स संपला.
आपल्याला माहीत आहे, संघर्ष केल्याशिवाय माणूस मजबूत होत नाही आणि आपण बघितलं असेल की या सगळ्या संघर्षाच्या काळात मी एक स्टेटस ठेवला होता की जितना संघर्ष बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी. त्याच पद्धतीनं आपण बघितलं असेल, संघर्ष जरी करावा लागला असेल तरी ही लढाई लढत असताना ही लढाई फक्त माझी वैयक्तिक लढाई म्हणून नाही आहे.
खरं तर चंद्रपूरच्या जागेवरनं काँग्रेसमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू होती. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार या चंद्रपुरातनं उमेदवारीसाठी आग्रही होत्या. त्यांनी दिल्लीमध्ये काँग्रेस हायकमांडकडे उमेदवारीसाठी साकडं देखील घातलं होतं. तर विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा आपल्या कन्येसाठी दिल्लीमध्ये फिल्डिंग लावली होती. प्रतिभा धानोरकर यांनीही उमेदवारीसाठी सगळी राजकीय शक्ती पणाला लावली होती आणि त्यामुळे निवडणुकीआधीच काँग्रेसमधल्या कुरघोडीचं राजकारण चव्हाट्यावर आलं होतं. काँग्रेसकडून चंद्रपूरची उमेदवारी धानोरकर की वडेट्टीवार यांना मिळणार याविषयीची उत्सुकता होती, पण पक्षांतर्गत चढाओढीमध्ये प्रतिभा धानोरकर यांचं पारडं जड ठरलंय.
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की पक्षाचे जे ध्येय धोरण आहे, आमचा पक्ष हा लोकशाहीवर चालणारा पक्ष आहे, भारतीय राज्यघटनेवर चालणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली असती तर पक्षश्रेष्ठींना जो आदेश दिला असता तो त्यांनी फॉलो केला असता. मला उमेदवारी मिळाली तर तो आदेश ते देखील फॉलो करतील. आणि ही लढाई आमची संविधान आणि लोकशाही वाचवण्याची लढाई आहे. त्याच्यामुळे तळागाळातील सगळे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र येऊन ही आम्ही लढाई लढणार.
Pratibha Dhanorkar नागपुरात जेव्हा आल्या, त्यांनी आभार मानले पक्षश्रेष्ठींचे आणि सगळ्यांचे नावं घेतले. तुमचं नाव कुठेतरी वैयक्तिकरित्या त्यांनी घेतलं नाही, टका टाळलं असावं असा प्रश्न अनेकांना पडतोय.
माहीत नाही, कदाचित होऊ शकते गडबडीमध्ये माझं नाव कदाचित विसरलं असेल, त्यामुळे नावामुळे फार काही फरक पडत नाही, नाव घेतलंच पाहिजे असं नाही.
इकडे काँग्रेसमध्ये उमेदवारीसाठी धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्यामध्ये चुरस होती, तर दुसरीकडे भाजपामध्ये उलट चित्र होतं. चंद्रपूरमधनं भाजपनं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे. खरं तर मुनगंटीवार लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक नव्हते, त्यांनी तसं जाहीर देखील केलेलं होतं, पण भाजपनं मुनगंटीवारांचीच उमेदवारी जाहीर करत राजकीय धक्का दिलाय.
स्वर्गीय धानोरकरजी 4 वर्षे खासदार होते, त्यांना सांगता येईल ना की धानोरकर साहेबांनी 4 वर्ष लोकसभेत इतक्या आयुधांचा उपयोग करून हे प्रश्न मांडलेत, किंवा आमदार म्हणून तुम्ही प्रश्न मांडलेत. 2 वर्ष 8 महिने तुमचं सरकार होतं, बरोबरीचा हिस्सा आहे. खरं तर आम्ही कमी आहोत 2 वर्ष 2 महिन्यापेक्षा कमी, ते तर 2 वर्ष 8 महिने होते. ते सांगू शकतात ना की 2 वर्ष 8 महिन्यामध्ये त्यांनी विकासाचं काय काम केलं.
गेल्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर लोकसभेतनं प्रतिभा धानोरकर यांचे पती बाळू धानोरकर हे काँग्रेसचे राज्यातले एकमेव खासदार म्हणून निवडून आले होते. ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसमध्ये प्रवेश करत धानोरकरांनी चंद्रपूरची जागा खेचून आणली होती. त्यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त होती. आता त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर लोकसभेच्या रिंगणात आहेत. एकीकडे अनिच्छेनं का होईना मुनगंटीवार लोकसभेच्या आखाड्यात उतरलेत, तर दुसरीकडे आपल्या मुलीसाठी उमेदवारीचा प्रयत्न करणारे वडेट्टीवार धानोरकर यांना किती मदत करणार यावर चंद्रपूर लोकसभेचा निकाल ठरणार आहे. Bureau report, news18 Lokmat.